सहा देव करशीद भर मध्यान रात्रीला निघून गेला कैलास गादीला, जाऊन त्या भोळ्या देवाच्या रावळाला. देव करशीद येऊन उभा राहिला दरवाजाच्या तोंडाला. पाहिलं भोळ्या देवानं, भोळा देव देवा करशीदाला लागला होता बोलायला. देवा कशाच्या कारण निघून आला माझ्या रावळाला? एवढं बोलल्या बरोबर त्या भोळ्या देवाला त्या टायमाला देव करशीद लागला बोलायला. देवा सकाळचा सेवक टिगणा दोपारला, दोपारचा सेवक टिगणा संध्याकाळला. 360 सेवक झालं त्या खलमानेव खंडाला, पण देवा सेवक नाही टिगायला. सेवकाच्या पायात मी आलोय निघून आपल्या रावळाला. चंद्र सूर्य असेपर्यंत राहणारा, जन्मावर जाणारा असा एखादा सेवक देवा पाहिजेस मला द्यायला, तरच मी निघून जाईन खाली खलमानेव खंडाला.
भोळ्या देवाचे बोल देवा करशीद बरे का आता ऐकायला.
खलमानेव खंडाला मधल्या ताळाला मानवीमध्ये मालिंगराया म्हणतात त्याला, जाऊन तुझा तू हा सेवक पाहिजेस घडवून घ्यायला.
एवढे बोल बरे का आता ऐकायला, विचार देवाने मनाचा बरे का आता करायला.